नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुलकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मराठी माणूस ठणठणीत बरा कधी आणि कसा होईल. मित्र हो, आज मराठी भाषा गौरव दिन आहे. या निमित्तानं मराठी भाषेबरोबर मराठी माणसाच्या प्रकृतीची चिकित्सा करणं आवश्यक आहे. एकीकडे मराठी भाषेला अभिजात भाषेची श्रेणी द्यावी, तो वर्ग द्यावा, ते स्थान द्यावं, ते महात्म्य द्यावं अशी मागणी आहे. आणि दुसरीकडे मराठी माध्यमाच्या मुंबईतल्या, इतर नगरातल्या महापालिकेच्या आणि खाजगी मराठी माध्यमाच्या शाळा हळूहळू बंद पडत आहेत. आपल्या मुलानं, आपल्या नातवानं इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतलं पाहिजे असा आग्रह वाढतो आहे. याचे परिणाम आपल्या पूर्ण लक्षात आलेच असं नाही. मराठी माणसाचं जे भावविश्व आहे ते उद्ध्वस्त होतं आहे. कसं ते थोडक्यात पहा तुम्ही. पहिलं तोगे काऊ कोकत आहे हे जे ज्ञानेश्वराचं काव्य आहे, त्यामुळे माझं भावविश्व मी जुन्या पिढीतला असल्यामुळे समृद्ध होतं, कारण माझं मराठी माध्यमातून शिक्षण झालं आहे. पण आता मी माझ्या नातवाला जेव्हा विचारतो तेव्हा त्यांनी हे ऐकलेलंच नसतं. आणि काऊ म्हटल्यानंतर माझ्यासमोर ज्या प्रतिमा उभ्या राहतात, पहिलं तोगे काऊ कोकत आहे शकून गे माय, तो शकून आहे. त्यामुळे कावळा माझ्या खिडकीवर आला घराच्या की त्याचं स्वागत करायचं असतं. तो काहीतरी निरोप घेऊन आला आहे, तो काहीतरी सूचित करतोय, चांगल्या गोष्टी होणार आहेत वगैरे. आणि मग त्याच्या खाण्यापिण्याची व्यवस्था, तो पाहुणा आहे असं समजून त्याचं स्वागत करायला पाहिजे, त्याची उठबस करायला पाहिजे. हा माझ्या मनावर झालेला संस्कार आहे. तो माझ्या नातवंडावर होत नाही, कारण त्याला काऊ म्हणजे गाय असं शिकवलं आहे. काऊ म्हणजे कावळा हे त्याच्या ध्यानीमनी पण नसतं. त्यामुळे ते गाणं लता मंगेशकर म्हणते, त्याचा माझ्या मनावर जो परिणाम होतो तो माझ्या नातवंडावर होत नाही. म्हणजे त्याचं भावविश्व मराठी राहिलेलं नाही. एक प्रकारे ही हत्या आहे. आपण हल्ली एकमेकाला जेव्हा भेटतो तेव्हा हाय असं करतो. मराठीमध्ये हाय खाणं, तो हाय खाईल हे वाईट समजलं जातं, त्याचा सत्यानाश होईल, त्याची हानी होईल, याला हाय म्हणतात. तेव्हा दोन भिन्न संस्कृती आपण एकत्र कशातरी कोंबण्याचा प्रयत्न करतोय, तर ही प्रकृती ठीक नसल्याचं लक्षण आहे. मी जेव्हा याचा विचार करतो तेव्हा मला असं वाटतं मराठी माणसाची प्रकृती सगळ्या भारतात तर एकेकाळी ठणठणीत होती आणि म्हणून तर आपण मोगली आक्रमणापासून, इस्लामी राज्यापासून स्वतंत्र झालो, हिंदवी स्वराज्य निर्माण झालं, हिंदवी साम्राज्य त्यातून निर्माण झालं आणि आपण मुक्त झालो, आपण स्वतंत्र झालो. आपली प्रकृती ठीक असल्याचं ते लक्षण होतं. शिवाजी महाराजांनी काय केलं की प्रत्येक मावळ्याच्या मनात देशभक्ती रुजवली आणि स्फुल्लिंग असा चेतवला की शिवाजी महाराज असोत नसोत आम्ही स्वातंत्र्याचा रथ ओढत पुढे नेणार आणि आम्हाला पाहिजे ते करणार, आम्ही यशोशिखर गाठणार, अशी प्रत्येक माणसाच्या मनात मराठी महत्वाकांक्षा उदित झाली होती. त्यामुळे मग महाराज गेले तरी 8 वर्ष संभाजी महाराजांनी झुंज दिली. संभाजी महाराज गेल्यानंतर पाठीवर राजधानी बांधून राजाराम महाराज कर्नाटकापर्यंत धावत पळत होते, पण ते हरले नाहीत. आणि औरंगजेबाला आम्ही जो मराठी राज्य, हिंदू संस्कृती, हिंदू राज्य पूर्णपणे नष्ट करायला आणि अखंड भारताचा अखंड पाकिस्तान करायला आला होता, त्याला आम्ही या भूमीत, या मातीत गाडला. म्हणजे मराठी माणसाची प्रकृती ठीक होती. त्यानंतर पेशवे आले. पेशव्यांच्या राज्यामध्ये हिंदवी स्वराज्याचं हिंदवी साम्राज्य झालं. अटकेपार झेंडे गेले. पेशव्यांच्या राज्यामध्ये ब्राह्मण आणि इतर समाज यांचं मनोमिलन पूर्णपणे झालं होतं. म्हणून मग गायकवाड, पवार, शिंदे असे कितीतरी सरदार बहुजन समाजातून उदयाला आले आणि त्यांनी आपली साम्राज्य स्थापन केली संपूर्ण भारतामध्ये, मध्य प्रदेशात, उत्तर प्रदेशात, आणखीन कुठे कुठे, तंजावरला कुठे कुठे साम्राज्य अशी मराठी माणसाची स्थापना झाली. प्रकृती ठीक होती. नर फाटकांनी खाडिलकरांवर जे पुस्तक लिहिलं आहे त्यात त्यांनी पेशवाईचं वर्णन केलं आहे की पुण्यामध्ये जेव्हा मराठी सरदारांचा तळ पडत असे त्यावेळेला शनिवारवाड्यात मुतपाकखान्यात जाऊन, म्हणजे स्वयंपाकघरात जाऊन आपल्याला काय हवं आहे काय नाही ते ते तिथल्या आचार्यांना सांगू शकत असत. ब्राह्मणाचं आहे, इथे येऊ नका स्वयंपाकघरात, अशी अस्पृश्यता नव्हती. इतकं मनोमिलन झालेलं होतं. म्हणून पहा पेशव्यांनी, मग शेवटचा पेशवा जो निघाला तो व्यवस्थित नव्हता, चांगला नव्हता. सर्व बाबतीमध्ये इतर पेशव्यांच्या तुलनेत तो कमी प्रतीचा होता. तरीसुद्धा इंग्रजांनी त्याला पुण्यात नाही राहू दिलं. बाकीच्या सगळ्या संस्थानिकांची संस्थानं त्यांनी विसर्जित केली, पण ते तिथेच राहिले महाराष्ट्रात. फक्त शेवटच्या बाजीरावाला त्यांनी उचलला आणि वाराणसीला टाकला, तिथे राहा. कारण का, इंग्रजांच्या मनात ही भीती होती की हा पुन्हा संघटित करेल, हा कितीही नालायक असला तरी संपूर्ण समाजाला त्याच्याविषयी एक वेगळ्या प्रकारची आदर भावना आहे, कारण तो राज्यकर्ता आहे आणि त्याच्याभोवती संघटित होऊ शकतात, म्हणून नको. तेव्हा इंग्रजांनी हे ओळखलं होतं की आपल्याला इथे जर राज्य करायचं असेल तर ब्राह्मण समाज आणि इतर समाजांचं मनोमिलन बिघडवायला पाहिजे आणि मग यांच्यामध्ये भांडणं लागतील. म्हणून त्यांनी 3% विरुद्ध 97% हा सिद्धांत, जसे आर्य बाहेरून आलेत हा सिद्धांत त्यांनी राबवण्याचा प्रयत्न केला आणि हिंदूंना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, हिंदूंचं राष्ट्रीयत्व. तसं त्यांनी ब्राह्मण आणि इतर समाज हे दोन वेगळे आहेत. ब्राह्मण हे शोषक आहेत आणि इतर समाज शोषित आहे, पिळवणूक चालली आहे असं एक वातावरण त्यांनी बौद्धिक, आणि त्याला आमचे सुधारक काही बळी पडले. तरीसुद्धा त्यावेळेला जे काही होते राजकीय टिळकांसारखे, त्यांनी गणेशोत्सव सुरू केला, शिवजयंती उत्सव सुरू केला. त्यावेळेला केसरीचे अग्रलेख जर वाचले तर सर्व जाती, माळी साळी सगळे, सुतार लोहार सगळे एकत्र येऊन काम करत होते. त्यामुळे टिळकांच्या काळात सुद्धा मराठी मानसिकता ठणठणीत होती, चांगली होती. मग बिघडलं कुठे? टिळक गेल्यानंतर जे युग सुरू झालंय तिथे मराठी माणसाला सांधा बदलताना त्याची मानसिकता बिघडली. तोपर्यंत त्याला इंग्रजांविरुद्ध आपल्याला लढायचं आहे, मुस्लिम मानसिकतेविरुद्ध, मुस्लिम आक्रमकतेविरुद्ध लढायचं आहे, ही त्याची उद्दिष्ट स्पष्ट होती. गांधी युग सुरू झाल्यानंतर आपल्याला मुस्लिम मानसिकतेविरुद्ध लढायचं नाही आहे, आपल्याला ते झेपणार नाही, अशी एक का पुरुषत्वाची, नपुसकत्वाची भावना रुजवण्याचा इथे प्रयत्न झाला. आणि हे मराठी माणसाच्या इच्छेविरुद्ध, मानसिकतेविरुद्ध, कारण मराठी माणसाला सह्याद्रीची पार्श्वभूमी असल्यामुळे तो लढणार आहे, त्याची झुंजार वृत्ती आहे. ती झुंजार वृत्ती नष्ट करण्याचा प्रयत्न गांधी युगात झाला. ते मराठी माणसाला शेवटपर्यंत पचवता आला आणि तो गोंधळलेल्या अवस्थेत आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की मराठी माणसाला आत्ता नक्की कळत काय नाही. आणि मग म्हणून ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद त्याच्यातून मग निर्माण झाला की गोंधळलेल्या अवस्थेला कोणता उपाय मी करावा या विकारावर, असं जेव्हा माणसाला प्रश्न पडतो तेव्हा जो जवळ येतो बोंदू रस्त्यावरचा वैदू, तो सांगतो, त्याच्यावर पण विश्वास बसतो. त्यामुळे आपल्या ऱ्हासाचं कारण ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद आहे, ब्राह्मण हे आपले शोषक आहेत, हे रुजवणं राज्यकर्त्यांना सोपं गेलं. आणि या वादानं आपली पुष्कळ हानी झालेली आहे. दुसरा मराठी माणसाचा विकार काय आहे की सावरकरांशी साहचर्य दाखवणं याची मराठी माणसाला नाही म्हटलं तरी एक भीती वाटते. जर आपण सावरकरांशी साहचर्य दाखवलं तर कदाचित आपल्यावर गांधीवादात सहभागी असल्याचा आरोप येईल का? अहो, गांधीवादाचा प्रश्न केव्हा मिटलेला आहे. सावरकरांवर त्यांनी खोटे आरोप लावले होते, पण ते न्यायालयातून निर्दोष सुटले आणि त्यावेळच्या सरकारनी अपील केलं नाही, पुनरावेदन कोर्टात केलं नाही आहे. त्यामुळे सरकारनी पण ते मान्य केलं की सावरकरांचा काही सहभाग नाही, संघाचा सहभाग नाही, तरीसुद्धा आम्ही नको बाबा. कसं पहा, आता आज मराठी भाषा दिन आहे ना, आज अनेक ठिकाणी मराठी भाषेचा गौरव अगदी रेडिओवरून अनेक ठिकाणी दूरचित्रवाणी समारंभ सार्वजनिक ठिकाणी होत आहेत. त्यात मग मराठी माणसं मराठी परंपरा, मराठी भाषा यांचा गौरव करताना मराठी कविता <coughs> हा विषय आपण घेतो. मग त्या ज्ञानेश्वरापासून अगदी आधुनिक कवी जो कोणी असेल, ज्याचं नाव सगळ्यांना माहीत नाही, त्याचंसुद्धा नाव आपण घेतो. आपण कटाक्षानं सावरकर हा विषय टाळतो. सावरकर हा महाकवी आहे. जेवढं ज्ञानेश्वरी मराठी माणसाला महत्त्वाची आणि प्रिय वाटली पाहिजे, तेवढी महाकवी सावरकर हा विषय वाटला पाहिजे. याचं कारण त्याच्या कवितेची गुणवत्ता काय असेल ती असेल, ती आहेच, तो महाकवी आहेच. नाही मजसीने ही एक कविता म्हटली असती तरी तो महाकवी ठरला असता असं आचार्य अत्रे म्हणालेले. तो भाग वेगळा. त्यांनी कारागृहामध्ये कविता केली, हे केवढं मोठं आहे. कोलू पिसताना त्या ज्या अंदमानच्या यमयातना आहेत त्या सावरकरांनी कशा झेलल्या? त्या कविता करून जेवल्या. म्हणजे कवितेचं केवढं महात्म्य आहे. आणि त्या कविता त्यांनी बाहेर पाठवल्या भिंती फोडून. वाढू दे कारागृहाच्या भिंतीची उंची किती, मनमना नाही क्षिती, ही यशवंतांची कविता सावरकरांनी आधीच ज्ञानेश्वरानंतर सावरकरांनी भिंत चालवली असं मनमोहन कविता म्हणालेले आहेत. जगात असं उदाहरण कुठे आहे का हो? पेन्सिलीचा तुकडा पण नाही जवळ. मग हायपाताच्या काट्यानी भिंतीवर कविता सावरकर, महाकाव्य कमला गोमंतक किती तेवढं मोठं मराठी भाषेचं वैभव आहे. दुसऱ्या कुठल्याही भारतीय भाषेला किंवा जागतिक भाषेला हे वैभव मिळालेलं नाही की आमचा कवी, आमची सृजनशीलता ब्रिटिश साम्राज्य नष्ट करू शकलं नाही, आमच्या सावरकरांनी कारागृहात महाकाव्य केलं आहे. याचा उल्लेख आम्ही का करत नाही? तेव्हा म्हणून मला असं वाटतं की ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद याच्यातून आपण बाहेर पडलो पाहिजे. आणि एकदा आपण कुसुमाग्रज म्हणाले त्याप्रमाणे प्रामाणिकपणे सावरकरांना नमस्कार केला पाहिजे. या दोन आपल्याला विकार आहेत, ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद आणि सावरकरांच्या साहचर्याची भीती.
हे आपले विकार आहेत. हे आपण जर घालवले किंवा बाकीच्या गोष्टी या आपोआप येतात. एकदा तुम्ही ठरवलं ना, मनाचा निर्धार हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. आपल्याला याच्यातून बाहेर पडायचं आहे असं तुम्ही एकदा ठरवलं. आणि मराठी भाषेवर कितीतरी नवीन शब्द आज जे आपण वापरतो, महापौर हा शब्द सावरकरांनी मराठी भाषा केवढी समृद्ध केली हो, पण त्यांचा उल्लेख आम्ही का टाळतो मराठी भाषा दिनाच्या दिवशी? याचं मला नेहमी आश्चर्य वाटतं की आपल्या मानसिकतेला तो विकार आहे की नको बुवा, सावरकरांपासून दोन पावलं दूर, तो गांधीवादाचा नेहरूवादाचा पगडा, नेहरूवादाची भीती आहे. म्हणजे तुम्हाला गांधीवादाची नेहरूवादाची भीती वाटते, याचा अर्थ तुम्ही अजून स्वतंत्र नाही झालात, म्हणून तुम्हाला स्वातंत्र्यवीर नको आहे. तुम्ही स्वतंत्र नसल्यामुळे, अजूनही तुम्ही परतंत्र असल्यामुळे तुम्ही तेच 3% विरुद्ध 97% या वादाला बळी पडताय. तुम्ही सावरकरांचं नाव याला घाबरताय. या दोन्ही याच्यातून बाहेर पडा. मराठी माणसाची प्रकृती ठणठणीत होईल आणि मग मराठी भाषेला अभिजात भाषेची श्रेणी, अभिजात भाषेचा वर्ग, मराठी माणसाला ते स्थान, ते महात्म्य नक्की मिळेल, निश्चितपणे मिळेल, याविषयी मला माझ्या मनात निश्चिती आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.